Vishwa twenty four News, हर्पल आपके साथ.
थोडं पळायसारखं का?
गुडघ्याची सकाळी.
एक दीड हजार
हा.
सर, हे तरी पाणी कमी झालंय बर का.
एक दीड
वकील साहब, बात वो नहीं चाहिए.
बांगड्या उसका ऐसे गले में लो ना.
ओके ओके.
ये जो है ना, वो रास्ता खराब कर गया. ये जड़ी बूटी लाई थी.
बाबा, बघा ते कसं गड्डा आहे पलकून बघा. आहे का पडत होतं ते कसं अंदाजे अंदाजे.
इकडं हो बेटा. कोणत्या शाळेत आहे बाळा तुम्ही?
आनंद इंग्लिश स्कूल.
रोज तुम्ही ह्याच रस्त्याने येता जाता?
हा.
काय काय इथं त्रास काय होतो तुम्हाला?
गाडी गाडी इथं प- फसली.
बर, आणखी?
काय नाही.
काय केलं पाहिजे नगर परिषदेने आणि इथलच्या स्थानिक प्रशासनाने काय केलं पाहिजे याच्यासाठी?
इथं माती टाकली पाहिजे.
आणखी?
बस एवढंच.
एवढंच का? का का काय म्हणता तुम्ही? तुम्हाला पण रोज अ, रहदारीचा हाच रस्ता आहे, तर तुमच्या याच्यावर काय म्हणणं आहे? काय केलं पाहिजे नगर परिषदेने?
आमचं एवढंच म्हणणं आहे, आम्हाला रस्ता ज- चांगला पाहिजे आणि याच्यात कमीत कमी दहा बारा ट्रीप मुरुम पाहिजे.
सोलिंग मुरुम.
आणि सोलिंग मुरुम जर केला आणि पाणी कुंकून ना कुंकून काढून दिलं, तिथं पाणी साचणार नाही. नंतर मग उजूक पाऊस जर जास्त जर झाला तर मग उजूक पाणी साचणार, उजूक गाडी फसणार इथं.
सोलिंग मुरुम केल्यावर पाणी व्यवस्थित पुढे निघून जाईल.
आणि इथं पाणी निघायला काही चान्सेस नाही. मूळ मुद्दा हे आहे, कारण की आपण मुरुम बी टाकला ना पाणी निघायला.
आणि हे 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 कचऱ्याचं कचऱ्याचं सांग.
आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे हे ग- म्हणजे नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत तर ते कचरा कुंडीच्या गाड्या ज्या इथं टाकायला लागले तर आणखी परेशानी व्हायला लागली आमची आणि
बर.
आणि गावात गावाचे बी
दुर्गंधी वाढली. आणि बाजूला स- बीट आहे, ते बी बीटात बी हेच पाणी जात आहे सगळं. अं, हेच घाणीचं पाणी जात आहे आणि तेच अं, परतूर शहराला लोक खाते ते याचं पाणी घाण आणून टाकायले वरचीवर.
जाण्या जाण्या येण्याच्या वाटात घाण आणून टाकायले गावातले.
हा, बोलो. क्या बोल काय म्हणणं आहे तुमचं? कारण की शहराच्या बाहेर डम्पिंग यार्ड हा तीन ते चार किलोमीटर असला पाहिजे.
ये रास्ते में एक तो परतूर के अंदर के कुछ लोग आए, कुछ घान डाल रहे यहाँ पे, और यहाँ पे मुरुम और सोलिंग करके रास्ते को पूरा क्लियर करके देना प्रशासन ने, ये हमारा बोलना है. बस.
एक अ, इथंच बाजूला.
जाने आने वाले लोगों को त्रास हो रहा. डेढ़ सौ घर इधर जैद कंपनी के है और एक मदरसा भी है, तो इनको जाने आने के वास्ते बहुत त्रास हो रहा.
हम्म.
और आठवड़ी बाजार बोल के मशहूर बाजार है यहाँ का, ये यहाँ ला के पूरी घान फेंक दे रहे, जाने आने को बहुत त्रास है लोगों को.
आणि हेच पाणी उधर मालवा बेचते समझो अपन तो वहाँ पे जाता है सड़े, सड़े वाला पानी मालवे के नीचे.
स्थानिक नगर परिषद ह्या गोष्टीला जबाबदार आहे असं तुमचं म्हणणं आहे?
हो, बरोबर आहे.
बरोबर आहे.
स्थानिक अं, हेच नगर परिषद जिम्मेदारी कोणी मग? हे एक तर कचरा कुंडी बी आहे, म्हणजे कचरा बी आणून टाकायलेत ना सर इथं.
बर हम्म.
ते कचऱ्यामुळे तर आणखी जास्त व्हायला, पोरं शाळेत चालले तर पाय खाजायला लागले या पाण्यातून.
सर, इकडे फोटो घ्या तुम्ही.
असे रातचे सगळे खाजायला लागले
पाय घाण कशी आहे.
आणि ऐन रस्त्यात टाकीत ते आजूबाजूला टाकीत नाही.
स्थानिक नगर परिषदेचे एकदम भोंगळ कारभार आणि दुर्लक्षित कारभारामुळं ही लोकवस्ती आहे. इथं ही परतूरची दर शनिवारी आठवडी बाजारपेठ आहे. जवळजवळ एक चाळीस ते पन्नास गावांना जोडणाऱ्या हा बाजारपेठ आहे. इथं शेतकरी आणि रोजचं रोज बीट भरते. इथं लोकवस्ती सुद्धा आहे. हे इथं लोकांची अशा प्रकारे म्हाताऱ्या कोताऱ्यांची परेशानी होत असते. स्थानिक नगर परिषदेला वारंवार सूचना करून सुद्धा आणि स्थानिक सार्वजनिक बांधकाम विभाग पी डब्ल्यू डी यांच्या ममदापुरे यांना फोन वारंवार केले असता त्यांचा फोन स्विच ऑफ येतो. जर शासनाचे अधिकारी आणि कर्मचारी अशा प्रकारे जर हलगर्जीपणा करत असतील तर सर्वसामान्य लोकांनी कुठं जायचं हा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे स्थानिक नगर परिषद प्रशासन व आत्ता सध्या जे एस डी एम आहेत गायकवाड साहेब यांनी या गोष्टीकडे तात्काळ लक्ष घालावं आणि इथलच्या स्थानिक नगर परिषदेला सूचना कराव्या.
साहेब, दोन अं, म- शमशान, तीन शमशान भूमी आहे सर या रस्त्याने. ज्यावेळेस एखादं वारतं ना तर या पाण्यातून जावं लागत. आणखी दोन अं, समोर शमशान भूमी आहेत, त्याची फार अं, अडचण होती सर.
नाही ना, तुमचं जे काय म्हणतो शहराच्या बाहेर तीन ते चार किलोमीटर पाहिजे.
कचरा टाक टाकणार, उजूक टाकणार, कोणाला अडीणार आम्ही?
त्या तिकडे आपल्याला मोकळं पटांगण आहे ना.
कचरा आणून टाक.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.